काय काय सांगाल, खरं तुम्ही शरद पवार गटात जाणार असल्याच्या काही चर्चा समोर येत आहे, काय नेमकं अं, आहे आणि तुम्ही खरंच शरद पवार गटात जाणार आहात?
नाही, ही केवळ अफवा आहे. मी कुठल्याही स्वरूपामध्ये शरद पवार साहेबांना भेटलेली नाही आहे किंवा इवन त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला मी कधीच भेटलेली नाही आहे. ही केवळ अफवा कुणीतरी पसरवली होती की जाणार आहेत त्याच्यामध्ये म्हणून, पण ही केवळ अफवा आहे. मी असं कुठलंही पाऊल उचलणार नाही आहे.
खरं तर तुमच्याच पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत, मात्र महायुतीच्या फॉर्म्युलेनुसार सिटिंग आमदाराला या ठिकाणची उमेदवारी दिली जाते. तुमची काय भूमिका असणार आहे? तुमचा या ठिकाणी दावा आहे, तुम्ही लढणार आहात निवडणूक?
सिटिंग आमदाराला जरी हे दिलं तरी मी प्रा जास्त करून जो पक्ष जो निर्णय देतील, पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील, मग त्यांनी दुसरं माझं स्वतःचं जरी असलं किंवा दुसरं कुणाचंही काम करायला सांगितलं तर मी नक्की करणार आहे.
शहराध्यक्ष तुमचे दीर आहेत शंकर जगताप, त्यांना जर उमेदवारी मिळाली तर तुमची नक्की भूमिका काय असेल? तुम्ही त्यांचा प्रचार करणार आहात का?
नक्कीच पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो सगळ्यांनाच मान्य असणार आहे आणि मी पण त्यांचा पण का होईना प्रचार करेन.